अंबाजोगाई शहरात सी एन जीवर चालणारे ॲटो तसेच चारचाकी भरपूर वाहने आहेत. त्यामुळे सी एन जीने अंबेजोगाई शहरात दोन वितरण केंद्र मंजूर केले. पाण्याच्या टाकीसमोरील पेट्रोल पंपावर गेली एक ते दीड वर्षापासून सी एन जी वितरण केंद्र सुरू आहे. ग्राहकांची वाढती मागणी पाहता सी एन जीने दुसरे वितरण केंद्र संत भगवान बाबा चौकातील शिंदे यांच्या पेट्रोल पंपावर परवानगी दिली असल्याचे समजते. मात्र त्याला किमान एक वर्ष झाले. या युनिटची टेस्टिंग झाली, पण वितरण केंद्र कंपनीने सुरू करण्यासाठी कंपनीची परवानगी लागते, ती न मिळाल्याने अद्यापही शिंदे यांना सी एन जी वितरण केंद्र सुरू करता आले नाही. आज अंबेजोगाई शहरातील सी एन जीवर चालणारे ॲटो चालक माजी आमदार संजय भाऊ दौंड यांच्याकडे गेले. ॲटो चालकांनी संजय भाऊ समोर ॲटोचा ॲटोंचा ॲटो चालकांनी आपली व्यथा मांडली. सी एन जीचे एकच वितरण केंद्र असल्याने सध्या मनमानी सुरू आहे. रात्री बारा एक वाजता सदरील केंद्र सी एन जीचं वितरण करते, तेही जादा दराने. अनेक वेळा तक्रार करूनही माझे कोणी काहीच करू शकत नाही, तुम्ही कोणाकडेही तक्रार करा अशी उद्धटपणाची भाषा वापरली जात असल्याचाही आक्षेप ॲटो चालकांनी यावेळी बोलताना केला. माजी आमदार संजयभाऊ दौंड यांनी सी एन जीच्या कंपनीच्या अधिकाऱ्यांशी बोलले. त्यांनी तक्रार द्या, आम्ही चौकशी करतो अशीही माहिती मिळत आहे. सी एन जीच्या वितरणाबाबतीत महसूल खात्याच्या पुरवठा अधिकाऱ्यांचा यंत्रणेवर अंकुश असतो. जिल्हा पुरवठा अधिकारी यांना फोन केला, मात्र त्यांनी फोन उचलला नाही. तहसीलदार विलास तरंगे यांनी ॲटो चालकांनी त्यांची जे म्हणणे असेल तशी तक्रार दिली तर याची चौकशी आपण करू असे म्हणाले. त्यामुळे ॲटो चालकांच्या वतीने उद्या लेखी तक्रार करणार असल्याचे समजते. बघूया काय होते ते. एक वर्षापासून शिंदे यांच्या पेट्रोल पंपावरील सी एन जी वितरण केंद्राची टेस्टिंग होऊनही परवानगी का मिळत नाही, यामागे कोणाचा हात आहे का, अशीही चर्चा ॲटो चालकाच्या मामधून ऐकवास मिळत आहे. आता हा प्रश्न नेमका कशामुळे प्रलंबित राहिला? सी एन जीचे केंद्र एक वर्षापासून टेस्टिंग होऊनसुद्धा त्यांना परवानगी का दिली जात नाही? कंपनी अशा केंद्रांना तातडीने सुरू करण्याची परवानगी देणे अपेक्षित असताना कंपनीकडूनच ही टाळाटाळ का केली जाते, यामागे कोण आहे, या संदर्भातही जनतेत कुजबूज ऐकवास मिळत आहे.
सी एन जीचा विषय कोणाकडे येतो? C N G C N G pump आहे वर आंबेजोगाईमध्ये. C N G C N G गॅसचा जो पंप सुरू झाला ना आपल्या आंबेजोगाईला. हां हां हां.
हो हो नि
इथं सगळं वर तयार झालं आहे पंप भगवान भवन चौकातला.
ऐका ना, विषय असा आहे, आता काय झालं, आपल्याकडे दोन प्रमुख चौक आहेत. एक तिकडं वरचा वाय बी चव्हाण चौक आणि एक इकडचा भगवान चौक.
इथं तयार आहे सगळं.
तर या भागातल्या लोकांसाठी इथल्या चौकातलं, भगवान चौकातल्या पंपवाल्याचं काम सगळं पूर्ण झालंय,
टेस्टिंग पण झालं.
त्याचं टेस्टिंग झालं, पण त्याला ते वरचा पंपवाला काहीतरी ते सी एन जीवाल्यांना मॅनेज करून म्हणजे इथं हे म्हणजे गॅस येऊ देत नाही, सी एन जीच्या गाडी येऊ देत नाही. आणि त्यांनी रेट बाहेर इतर ठिकाणी ऐंशी रुपये रेट आहे, त्याच्याकडे अठ्ठ्याऐंशी रुपये रेट आहे. म्हणे आता माझ्याकडे जवळपास पन पन्नास एक ऑटोवाले सगळे आले तिथं आता वाहनवाले. हो ना, हो डी एस ओ नाही तर विचारू नेमकं म्हणजे ते कोण कोणाचं कंट्रोल आहे. आणि मग मग इत हो ना, तुम्ही म्हणजे लो निवेदन मी काय करतो, यांचं निवेदन तयार करतो, आपल्याकडे पाठवतो. हां, मी ह्या सगळ्यांचं निवेदन ते आपल्याकडे पाठवून देतो मी. मग ते निवेदन तुम्ही पुढं फॉरवर्ड करा आणि फोनवर बोलताना फार बरं होईल. तर दोन गोष्टी आहेत, म्हणजे भगवान चौकातला पंप चालू होणे आणि तिथले रेट कमी करणे. बाकी ठिकाणी ऐंशी रुपये तर अठ्ठ्याऐंशी रुपये रेट आहे म्हणे. हां, आणि सगळे सगळे कसं आहे आता हे म्हणजे यंग पोर आहेत सगळे, बँक लोन ऑटो घेतलेले हप्त्याने फायनान्सकडनं. हां
आठ आठ तास चालू आहे.
हां, त्याचं इन्स्पेक्शन झाले, ते हे झालं म्हणजे त्याचं टेस्टिंग पूर्ण झालं सगळं त्याचं.
सगळं टेस्टिंग झालं.
हां, घेतो ना सर त्यांना मी द्यायला होतं. हो हो हो, मी ते त्यांच्याकडनं तसं लिहून घेतो किंवा आमचं टेस्टिंग पूर्ण झालेलं आहे आणि ह्यांचा अर्ज येतो सर सगळ्यांचा मिळून तयार करून.
हो
हं, ठीक आहे सर, ठीक ठीक आहे, thank you. हो, thank you. तहसीलदार साहेबाला बोललो, तुम्ही ऐकलं सगळं आता बोललेलं.
हो हो हो.
ते काय म्हणले, रायटिंगमध्ये द्या म्हणले मला.
हा नाही, हा पंपवाला बी नाही तर काय अडचण आहे ते सांगा मला.
आणि हा जो पंपवाला आहे त्याचं काय कुठल्या स्टेजला आहे हे जर ह्याने जर लिहून दिलं माझं टेस्टिंग झालं की पेपर दिले ते त्याला जोडा म्हणले.
हां हां. शिंदे साहेब
मी लागलीच डी एस ओला बोलतो आणि मी पुन्हा कलेक्टरला बोलतो. तुमचं निवेदन माझ्याकडे आलं का मी मी बोलतो ना. तोंडी विषय झाला पण लेखी तुमचं येऊ द्या आता.
हा, लेखी ह्यांचं निवेदन तयार करू देतो.
हां, व्यवस्थित निवेदन ड्राफ्ट करा, वाटलं तर एखाद्या वकिलाकडून जाऊन ड्राफ्ट करून घ्या.
हो हो.
आधी काय करा, ह्या पंपवाल्याकडे जा, याच्याकडनं त्याचे डॉक्युमेंट घ्या, त्याची परमिशन, त्याची टेस्टिंग झालेला रिपोर्ट सगळा, हां सगळे पेपर तुमच्या याला ॲप्लिकेशनला जोडा आणि direct copy to copy to collector करा वर करताना, आणि खाली परत तहसीलदार, डेप्युटी कलेक्टर अशा हे करा, कॉपी त्याला.
आणि हे जरी देत नसेल तरी तुम्ही सांगा.
तो आम्हाला देऊ शकतो ना.
नाही, ते दिना गेला तर सांगा ना.
हां,
ते पंपवाला ते बिचारा गरीब आहे, ते गप्प बसायला काहीच म्हणे नाही.
कोणता पंपवाला?
ते इथलं आपला भगवान बाबा
हे भगवान बाबा चौक.
ते मग गप बसून अं, काय होणार आहे मग त्यानं?
चौकातला शिंदे.
हे असं असंच राहून जाईल ना मग त्याला कुठेतरी तसा
काय? हा
आम्ही जर आता मागा गेला.
यांना यांना सपोर्ट म्हणून त्याला कागद द्यावं त्याला ना. पण जरा बोलू आपण त्याच्याशी.
ते देत नसेल तर बघू ना पुन्हा.
हो, त्याच्याकडे जा ना तुम्ही.
हा, त्याचं ओके झालं ना, सगळं टेस्ट झालं.
आता परळीत जसं बायोगॅसचा एक सी एन जी पंप झालेला आहे, स्पेशल सी एन जी आहे, तसा पंप आपल्या अंबाजोगाईमध्ये अवेलेबल केला, तशी मागणी केली तर.
मी मी कसं आहे, अर्धवट माहिती सांगत ना, मी त्याची काही पूर्ण माहिती घेतलेली नाही. मी आता डी एस ओला बोलतो कुठं कुठं सी एन जीचं, कारण मोरे का करणार होते वर म- आपले मोरे, त्यांना विचारतो, त्यांना माहिती असेल. मोरे साहेब आहेत ना आपले.
हो.